अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, कुकडीच्या पाण्याचा प्रश्न श्रीगोंद्यामध्ये पेटला. पाणी व वीज प्रश्नी प्रशांत दरेकर व घनश्याम शेलारांचे धरणे आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातून जाणारे कुकडी धरणाचे हक्काचे पाणी न भेटल्यानं व राजकीय नेत्यांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी तालुक्याला सापत्न्या भावाची वागणूक दिल्यानं आज श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर व ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांनी धरणे आंदोलन केले. सरकारला व अधिकाऱ्यांना 8 दिवसाचा अल्टिमेटम यावेळी देण्यात आला. नियोजन करून उर्वरित सर्व शेतकऱ्यांना हक्काचे पाणी मिळाले नाही तर मात्र शेतकरी मोठ्या संख्येनं तीव्र आंदोलन करतील असा इशारा यावेळी देण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल ठवाळ यांनी दक्ष टाइम्स 24 लाईव्हला बोलताना म्हणाले,
कुकडीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आज प्रशांत दरेकर आणि घनश्यामांना शेलार आणि शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन, धरणे आंदोलन झालं आणि शेतकऱ्यांना पाणी कुकडीचं मिळालं नाही. 11, 12, 13, 14 या चाऱ्यांना पाणी मिळालं नाही. त्याचबरोबर आपले पाझर तलाव जे असतील, आवटेवाडीचा पाझर तलाव आहे, बावडीचा पाझर तलाव आहे, पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी घोडेगावचा पाझर तलाव आमचा, आवटेवाडीचा, मोहरवाडीचा, पठाण बाबा या सगळ्या तलावात पाणी सोडणं गरजेचं होतं. परंतु ते पाप या ठिकाणी शासनकर्त्यांनी केलेला, कारण आमची फळबाग उद्या जाणार आहे. श्रीगोंद्यात पाणी आलं की वर पाणी काढून घेतलं आणि आपल्याला पाणी मिळत नाही आणि म्हणून आमच्या प्रपंचाची वाथात वाळवण झाली. फळबाग उद्या जगणार नाही आणि शेतकरी पुन्हा दुरुस्त होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी जे आंदोलन, धरणे आंदोलन केलंय, या आंदोलनाला तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. डेप्युटी इंजिनियर वाळके आणि घोरपडे साहेब यांनी नियोजन केलं नाही आणि म्हणून यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी. ठिकाणी आजचं हे आंदोलन होतं, ही ठिणगी होती. भविष्य काळामध्ये या तालुक्यामध्ये हे तर प्रयत्न खरं तर लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे होते, खासदार आमदारांनी करायला पाहिजे होते.
पहिल्या घासाला खडा लागला, हे वाईट काम झालेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी कुकडीच्या पाण्यापासून शेतकरी तमाम वंचित राहिला आहे. कुकडीचं पाणी हे चालू रोटेशनमधून पुन्हा सोडावं यासाठी घनश्याम अण्णा शेलार, प्रशांत दरेकर, अनिल ठवाळ आदी कार्यकर्ते परवा बुधवारी मंत्रालयात जाणार आणि ही व्यथा आणि कथा मांडून अशी पाण्याच्या प्रश्नाबाबत आम्ही भावना या ठिकाणी व्यक्त केली आणि मंत्री महोदयाला तसं निवेदन आम्ही देणार.
काँग्रेस पक्षाचे श्रीगोंदा तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांच्या भावना तीव्र होत्या. दक्ष टाइम्स 24ला बोलताना त्यांनी माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
श्रीगोंदा तालुक्यामध्ये कुकडीचं नुकतंच आवर्तन या ठिकाणी चालू होतं आणि नेहमीप्रमाणे आमची वितरिका क्रमांक 14 असेल, 13 असेल, 12 क्रमांक असेल, 11 क्रमांक असेल, या चाऱ्यांना त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं प्रशासनानं केलेलं आहे. मी पाहतोय गेली 15-20 वर्ष झालं त्या ठिकाणी आमचा संतप्त शेतकरी कायमस्वरूपी आंदोलन करतोय आणि त्याला त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित ठेवलं जातं आणि त्याला पाणी मिळत नाही. आपण सर्वांनी पाहिलं असेल, उन्हाळा अत्यंत तीव्र आहे. मार्च महिन्यामध्ये इतकं ऊन वाढलेलं आहे की खऱ्या अर्थाने कोणतंही पीक राहणार नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आणि पिकांना पाणी मिळणं हे त्या ठिकाणी गरजेचं होतं, परंतु प्रशासनाने नियोजन केलं नाही. अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. नेहमी त्या ठिकाणी आमच्या या चार चाऱ्यांना पाणी देत असताना गेस पडला हे कारण देत त्या ठिकाणी अधिकारी आमचं पाणी त्या ठिकाणी देत नाहीत. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळत नाही. खरं तर आम्हाला एक साशंकता आहे की आम्ही त्या ठिकाणी कुकडी प्रकल्पामध्ये या चार चाऱ्या आहेत की नाही हा संतप्त सवाल त्या ठिकाणी आम्ही या अधिकाऱ्यांना आणि कार्यकारी अभियंत्यांना केला, परंतु त्यांना खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्याचं देणं घेणं देणं असतं तर त्यांनी निश्चित रूपाने आम्हाला न्याय दिला असता. पण आज आम्ही एक ठरवलंय की 15-20 वर्ष झालं त्या ठिकाणी आम्ही नेहमी संघर्ष करतो आणि शेतकऱ्याला पाणी मिळत नाही. प्रश्न नुसता पाण्याचा नाही तर त्याच्या पिकाचा, त्याच्या जीवाचा, त्याच्या रोजीरोटीचा आणि त्याच्या भाकरीचा प्रश्न आहे, त्याच्या मुलाबाळांच्या जीवनाचा प्रश्न आहे. त्याच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी अश्रू होते आणि अतिशय संतप्त भावनेने आर्ततेने तो या ठिकाणी शेतकरी बांधव आला होता. या निमित्ताने आम्ही आज धरणे आंदोलन या ठिकाणी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी केलेलं आहे. या निमित्तानं साहेबांना एक सांगितलं की ज्यावेळेस आवर्तन पुन्हाच येणार आहे, हे आवर्तन तर आम्हाला पाहिजेच, तुम्ही पाणी का दिलं नाही याचं त्या ठिकाणी आम्हाला उत्तर द्या. आणि तहसीलदार मॅडमला सांगितलं की जे पाणी मिळालं नसं त्या प्रत्येक शेतकऱ्याचे त्या ठिकाणी पंचनामे झाले पाहिजेत, त्याच्या पिकांना पाणी नाही मिळालं तर त्या पिकांचे पंचनामे झाले पाहिजेत आणि कागदावर ही गोष्ट आली पाहिजे की श्रीगोंदा तालुक्यातील कोणत्या शेतकऱ्यांना आणि चाऱ्यांना पाणी मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे जे घोरपडे साहेब आहेत, अतिशय चुकीचं कार्य केलेलं आहे, यांची सुद्धा आम्ही उद्या निलंबनाची मागणी त्या ठिकाणी करणार आहोत. कारण जे अधिकारी म्हणून तुम्ही काम करता आणि न्यायाचं आणि हक्काचं पाणी तुम्ही देऊ शकत नाही, तुम्हाला त्या पदावरती राहण्याचा हक्क नाही, असं या ठिकाणी आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांचं मत आहे. आणि जोपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी शासनाकडून लेखी स्वरूपामध्ये आदेश येत नाहीत या चाऱ्यांना पाणी आम्ही जाताना रोटेशनला देऊ, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही. आम्ही हे आंदोलन स्थगित केलं, 7 दिवसाचं अल्टिमेटम दिलं आणि 7 दिवसानंतर एक मोठ्या प्रमाणावरती शेतकरी या ठिकाणी उपोषण करणार आहेत. हा पाणी प्रश्न पेटणार आहे, कारण हा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. इथं निश्चित रूपाने जर शेतकऱ्याच्या भावना कोणी समजून घेणार नसेल तर याला मात्र आम्ही कटाक्षाने विरोध करणार आहोत. याच्यावर जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत मला नाही वाटत हा पाणी प्रश्न या ठिकाणी शमणार आहे.
आणि मी या निमित्तानं सांगणार आहे की या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. 7 दिवसाच्या या अल्टिमेटममध्ये त्यांनी शेतकऱ्याला पाणी देण्यासाठी आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न करावेत. मी कोणत्या पक्षाचा नुसता काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून नाही, तर मी एक शेतकरी म्हणून या ठिकाणी मी माझी भावना मांडत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी घोरपडे साहेबांना सुद्धा सांगितलं, तुमची तर चौकशी लावण्यासाठी आम्ही चौकशी समितीची मागणी करणार आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना पाणी जर मिळालं नाही तर मी निश्चित रूपाने तुम्हाला खात्रीने सांगतो की मी एकटा नाही, सर्व शेतकरी बांधव कर्जतला पाणी जाऊ देणार नाहीत. आणि या निमित्तानं सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. धन्यवाद.
या चालू रोटेशनचे पाणी तर पाहिजेच, परंतु पाणी प्रश्नी कायमस्वरूपी निर्णय व्हावा, अन्यथा पाणी प्रश्नाचा भडका उडाल्याशिवाय राहणार नसल्याची भावना यावेळी सर्वांनी व्यक्त केली. यावेळी तहसीलदार क्षितिजा वाघमारे, याचबरोबर अभियंता घोरपडे, वीज वितरणचे अभियंता इंदलकर यांच्या विनंतीवरून आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. या प्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.